Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब. माझा हा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट या यूट्यूब चॅनलमार्फत वेळोवेळी नक्कीच या ठिकाणी बघता येऊ शकतात. व्हिडिओ तुम्हाला तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पूर्ण विश्वासाने या ठिकाणी जमीन जागेचे व्यवहार केले जातील. तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा एल शेपमध्ये जो रोड आहे आणि ह्या रोडला टचमध्ये असलेली ही भात शेती आहे. खालच्या साईडला दहा गुंठे भात शेती आहे आणि वरच्या साईडला तीस गुंठे जो आहे तो वर्कस प्लॉट आहे. खालच्या साईडला तुम्ही एखादं विकेंड हाऊस किंवा फार्म हाऊस, शेतघर या ठिकाणी बांधू शकता आणि त्या ठिकाणी तुम्ही राहू शकता. अशी ही शेत जमीन आहे. डांबरी रोडला टचमध्ये असल्यामुळे या ठिकाणी फार्म हाऊस बांधण्या बांधण्यासाठी योग्य अशी शेत जमीन आहे. अशी टोटली शेत जमीन चाळीस गुंठेची शेत जमीन आहे. वाडी वस्तीमध्ये आहे, गाव वस्तीमध्ये आहे, भर गाव वस्तीच्या मधोमध असलेली ही शेत जमीन आहे. तसेच महत्त्वाचं म्हणजे नदीच्या जवळपास असल्यामुळे या ठिकाणी बोरवेल खोदल्यास तुम्हाला या ठिकाणी पाणी मिळू शकतं. विहीर खोदल्यास या ठिकाणी तुम्हाला पाणी मिळू शकतं. लाईट, रोड आणि पाणी या तिन्ही सुविधा या ठिकाणी नक्कीच उपलब्ध होऊ शकतात. प्लॉटमध्ये चाळीस ते पन्नास काजू आहेत. काजूची मोठमोठाली झाडं आहेत. या ठिकाणी प्लॉट क्लीन आउट केल्यास ती झाडं या ठिकाणी आपल्याला दिसू शकतात. म्हणजे पन्नास साठ अशी काजूची झाडं या प्लॉटमध्ये लावलेली आहेत. मातीचा प्लॉट आहे. डांबरी रोड टचमध्ये असल्यामुळं या ठिकाणी आपली कार किंवा गाडी या ठिकाणी प्लॉटला टचमध्ये लागू शकते, प्लॉटमध्ये जाऊ शकते. आणि हा वरच्या साईडचा जो भाग आहे थोडा स्लाइडली सरकता आहे. तर अशा प्रकारची शेत जमीन या ठिकाणी तुम्हाला फक्त पंधरा लाख रुपयामध्ये ही शेत जमीन आम्ही विकतो आहे. एक एकर जागा गाव वस्तीमध्ये आणि बाजारपेठेपासून नऊ किलोमीटरच्या अंतरावर असलेली ही शेत जमीन आहे. तसेच रेल्वे स्टेशन संगमेश्वरपासून ही शेत जमीन पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. अशी ही शेत जमीन आहे. मुंबई पुण्यापासून तुम्ही येत आहे तर तुम्हाला पाच ते सहा तास या ठिकाणी या प्लॉटपर्यंत पोहोचण्यासाठी लागू शकतात. प्लॉटच्या शेजारी नळपाणी योजनेची विहीर आहे, तसेच नदी आहे. म्हणजे या ठिकाणी पाण्याचा जो सोर्स आहे तो खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. तर नक्कीच पाणी या ठिकाणी चांगल्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे.
गावाकडे कोकणी घर बांधण्यासाठी, शेतघर बांधण्यासाठी अप्रतिम अशी शेत जमीन या ठिकाणी तुम्ही नक्कीच ही जागा विकत घेऊन या जागेचे मालक होऊ शकता. ही शेत जमीन शेतीची आहे, त्याच्यामुळं तुम्हाला या ठिकाणी शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे किंवा शेतीचा सातबारा असणं तुमच्याकडं आवश्यक आहे. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही माझ्याशी या ठिकाणी कॉल करू शकता. अठ्ठावीस हजार रुपयामध्ये शेतकरी दाखला तुम्हाला, मध्य प्रदेशचा शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. तसेच त्याचा कालावधी आहे पंधरा दिवसामध्ये तुम्ही या ठिकाणी दाखला तुम्हाला उपलब्ध मी करून देऊ शकतो. दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर मंडळी वेळ घालवू नका. अशी ही शेतजमीन नदीच्या शेजारी, वाडी आणि गाव वस्तीच्या बाजूला असलेली शेतजमीन आणि भातशेतीचा प्लॉट आहे. अगदी रिजनेबल किमतीमध्ये या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर नक्कीच मंडळी वेळ घालवू नका, जागेला भेट द्या आणि जागा विकत घ्या. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.